मुंबई पुण्यासह भाजपनं नागपूरचाही गड राखलाय. नागपूर महापालिकेत भाजपला अभूतपूर्व असं विजय मिळवण्यामध्ये यश आलेलं आहे. नागपूर महापालिकेतील विजयानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरींची भेट घेतली आणि नितीन गडकरींच्या कुटुंबियांकडून दोन्ही नेत्यांचं औक्षण करून महाराष्ट्रातील विजयाबद्दल अभिनंदन करण्यात आलं. त्यानंतर नागपुरात भाजपकडून विजयी जल्लोषाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तिथे उपस्थित राहून मुख्यमंत्री फडणवीस आणि गडकरींनी सर्व विजयी उमेदवारांचं अभिनंदन केलं.
मिळालेला हा जो विजय आहे हा खऱ्या अर्थाने आपल्या पक्षाचा नेत्रदीपक विजय आहे. 15 वर्ष आपण महानगरपालिकेत होतो, पुन्हा एकदा आपल्याला आता संधी मिळालेली आहे आणि ही संधी आपल्या नगरसेवक, कार्यकर्ते, आमदार या सगळ्यांनी जे परिश्रम केले आणि महाराष्ट्र सरकारमध्ये देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली या सरकारने आपल्याला भरपूर मदत केली आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने अनेक योजना आपण आणल्या, या सगळ्याचा हा परिणाम आहे की जनतेने आपल्याला पुन्हा एकदा आपल्या विजयावर शिक्कामोर्तब केलेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.